मंदिरामध्ये दत्ताच्या समक्ष शपथ घेतो की आज दत्त मंदिरासमोर दत्ताला साक्षी मानून दत्तासमोर शपथ घेतो की
Maratha आरक्षणाची लढाई आता निर्णायक वळणावर. राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण आम्हाला मान्य नसून सगळे सोयरेच्या अध्यादेशासाठी मनोज जरांगे यांनी दिलेला लढा अजून सुरूच आहे. याच अनुषंगाने काळचौंडी माण तालुक्यातील पहिली Maratha बांधवांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये काही ठराव देखील घेण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने पहिला ठराव जो मंजूर करण्यात आला तो येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये काळचौंडी गावातून 4 उमेदवार उतरवण्याचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला आहे व या निवडणुकीसाठी जे 4 उमेदवार उभे राहतील त्यांची अनामत रक्कम म्हणून जमा करण्यासाठी हजारो रुपये निधी लोकवर्गणीतून जमा देखील करण्यात आला आहे. त्याचबरोबर गावामध्ये सर्वपक्षीय पुढाऱ्यांना गावबंदी करण्यात आली आहे. राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण आम्हाला मान्य नाही असेही या बैठकीत ठरवण्यात आले. सरकारने आश्वासित केलेले सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करून कायद्यात रूपांतर करण्याची मागणी देखील करण्यात आली. तसेच राजकीय स्टेजवर कोणत्याही कार्यक्रमात Maratha समाज जाणार नाही अशी शपथ देखील यावेळी घेण्यात आली. संघर्ष योद्धा श्री मनोज जरंगे पाटील यांच्या आदेशाप्रमाणे येथून पुढे गावातील Maratha समाजाची वाटचाल राहील असा ठराव एकमताने या ठिकाणी मंजूर करण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सरकार यांनी वाशीमध्ये आश्वासित केल्याप्रमाणे सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करून Maratha समाजाला न्याय द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात दर गावातून 2 ते 4 युवकांनी उमेदवारी अर्ज दाखल करून केंद्र व राज्य सरकारचा निषेध नोंदवण्याचा प्रकार महाराष्ट्रात सध्या सुरू आहे. सातारा जिल्ह्यात आता कराड पाठोपाठ माण तालुक्यात सुद्धा मोठ्या मोठ्या गावातून Maratha समाज त्या दृष्टीने पावले उचलत असून त्याची सुरुवात काळचौंडी गावातून झाली आहे. हे NDA आघाडीसाठी धक्कादायक असले तरी महाराष्ट्रातील व देशातील जनतेला पुढे काय होणार याची उत्सुकता आहे. ही बैठक Maratha समन्वयक प्रसाद माने यांनी आयोजित केली होती. यावेळी Maratha समन्वयक सोहम शिर्के, देवाशेठ जगताप, आप्पा देशमुख, रवींद्र कदम हे उपस्थित होते.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.